9 डिसेंबर 2024 रोजी हरियाणातील पाणीपत येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विमा सखी योजनेचा प्रारंभ करण्यात आलाय. ही योजना विशेषतः 10वी पास महिलांसाठी तयार करण्यात आली असून त्यांना घरबसल्या रोजगाराची संधी देण्यात येणार आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना LIC मार्फत प्रशिक्षण देऊन आणि त्यांना विमा एजंट म्हणून काम करण्याची संधी उपलब्ध होईल. ही योजना देशभरात कशी राबवली जाणार, पाहूयात याचा स्पेशल रिपोर्ट.
केंद्राची नवीन योजना, महिलांना मिळणार प्रति महिना 7000 रुपये. कोणत्या महिलांना मिळणार लाभ, तर कोणत्या महिला होणार अपात्र? काय आहेत निकष, तर काय आहेत अटी? कोणते लागणार कागदपत्र? विमा सखी योजनेअंतर्गत महिलांना 3 वर्षाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. या प्रशिक्षण काळात मासिक मानधन देखील मिळणार आहे. पहिल्या वर्षासाठी 7000 रुपये प्रति महिना, तर दुसऱ्या वर्षासाठी 6000 रुपये प्रति महिना आणि तिसऱ्या वर्षासाठी 5000 रुपये प्रति महिना असे मानधन दिले जाणार आहे. प्रशिक्षण दरम्यान महिलांना विम्याचे महत्त्व समजावणे, विमा पॉलिसी काढण्यासाठी प्रोत्साहन देणे आणि विमा संबंधित इतर कामे करावी लागतील.
3 वर्षाच्या प्रशिक्षणानंतर महिलांना LIC agent म्हणून नियुक्त करण्यात येईल. त्यांनी तयार केलेल्या विमा पॉलिसीच्या आधारे त्यांना कमिशन दिला जाईल. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिला किमान 10वी पास असावी, तसेच वय असावं. अशा सर्व महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतील. विमा सखी योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी एक संकेतस्थळ लॉन्च करण्यात आलंय. अर्जदार महिलांना त्यांचे नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर, ईमेल ID, पत्ता तसेच आवश्यक कागदपत्र जसं की 10वी पास प्रमाणपत्र अपलोड करून अर्ज सादर करावा लागेल. योजनेच्या पहिल्या टप्प्यात हरियाणातून 35,000 महिलांची भरती केली जाईल. दुसऱ्या टप्प्यात आणखी 50,000 महिलांना समाविष्ट केले जाईल. योजनेचा अंतिम उद्दिष्ट 2 लाख विमा सखींची भरती करणे. सध्या ही योजना हरियाणामध्ये सुरू करण्यात आली असून लवकरच याचा देशभर विस्तार केला जाईल. महाराष्ट्रातही लवकरच या योजनेअंतर्गत भरती प्रक्रिया सुरू होईल. विमा सखी योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी आणि रोजगाराच्या नव्या संधी देण्यासाठी एक ऐतिहासिक उपक्रम ठरणार आहे. दरम्यान योजनेच्या पुढील अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.